गरोदरपणात अननस खावे की खाऊ नये याबद्दल माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. गरोदरपणात मर्यादित प्रमाणात अननस खाणे सुरक्षित असल्याचे अनेक अभ्यासात दिसून आले आहे. त्यामुळे थोडेसे अननस तुम्ही गरोदरपणात निश्चितच खाऊ शकता. मात्र गरोदरपणात अननस खाताना काही काळजी घेणे आवश्यक आहे. अननसमध्ये ब्रोमेलेन नावाचे एन्झाईम असते. काही लोकांचा असा समज आहे की हे एन्झाईम गर्भाशयाला मऊ करू शकते आणि लवकर प्रसूतीला कारणीभूत ठरू शकते. मात्र या दाव्याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. गरोदरपणात अननस खाण्याचे फायदे. गरोदरपणात अननस खाल्ल्याने अनेक फायदे होऊ शकतात. अननसमध्ये vitamin C, magnesium, vitamin A, folate आणि फायबर असे पोषक घटक असतात. हे सर्व घटक गर्भवती महिला आणि गर्भासाठी आवश्यक आहेत. अननसमध्ये असलेले ब्रोमेलेन एन्झाईम हे पाचन सुधारण्यास मदत करते, तर यात असलेले व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारशक्ती वाढवते. प्रेग्नेन्सीमध्ये अननस खाताना काय काळजी घ्यावी? अननस मर्यादित प्रमाणात कधीतरीच खावे. दररोज खाऊ नये. एक कपपेक्षा जास्त अननस खाऊ नये. कच्चा अननस खाणे टाळा. तुम्हाला अननसाची एलर्जी असल्यास ते खाणे टाळा. तसेच गरोदरपणात अननस खाण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचाही सल्ला घ्या. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.